पाथर्डीतील वेताळबाबा मंदिर बेकायदेशीर कुलूपबंद, भक्त परिवाराची पोलिसांकडे तक्रार. पाथर्डी येथील स्मशानभूमी शेजारील प्राचीन वेताळबाबा मंदिराचे प्रवेशद्वार 21 मे 2025 रोजी श्री संजय साखरे यांनी अनधिकृतरित्या कुलूप बंद केल्याची घटना घडली आहे. याबाबत समस्त वेताळबाबा भक्त परिवाराने पाथर्डी पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल करून तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. सदर मंदिराची नोंद पाथर्डी नगरपालिकेच्या मालमत्ता क्रमांक PAHA 00008272मध्ये असून सार्वजनिक धार्मिक स्थळ आहे. मंदिर परिसरात स्वर्गीय दादू महाराज यांची समाधी असून येथे नियमित पूजा अर्चा व श्रावण महिन्यात भंडाऱ्याचे आयोजन केले जाते. भक्तांचे म्हणणे आहे की गेट बंद केल्यामुळे धार्मिक भावना दुखावल्या आहेत. त्यांनी गैरअर्जदारावर IPC कलम 295, 341, 427 अंतर्गत कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलिसांकडून तपास सुरू आहे.
शंकर घेऊन सोनटाके. मी पहिल्यापासून सेवा करतो इथं. दादू महाराज गेले इथून, हे साधू होते पहिले इथं. आता मेले तर 5 महिने झाले हे दादू महाराज मेल्यापासून. यांनी गेट लावून घेतलं इथं. आम्हाला सेवा करून द्यायना, आम्हाला काही येऊन सुद्धा द्यायना. इथं गेट लावून घेतलं इथं आणि हे संबंधीचं काम करून द्यायना. इथं हे ठोकळे बसायचे होते, ठोकळे बसून द्यायना. फरशी बसायची होती, फरशी बसून द्यायना. आतमध्ये येऊन सुद्धा द्यायना इथं. काय करावं याला सांगा मार्ग तुम्ही आता. सगळी सेवा आपल्या हातची आहे. इथं काटे होते, चिमुक काटे इथं पहिल्यापासून चिमुक काटे होते सारे इथं. हे सारं आपण सेवा केलेली आहे इथं भाऊ. दुसरं काय?
का बसून देत नाही तुम्हाला?
हा?
का बसून देत नाही?
तुम्ही इथं मोकर बसता आणि बाबा गेले, तुमचं काय काम आहे इथं ते म्हणतो.
जागा कोणाची? जागा ही जागा कोणाची आहे?
जागा कोणा? जागा या येताळ बाबाची आहे.
किती गुंठे?
3 गुंठे.
त्याचा उतारा आहे का?
हा.
बर, त्याची कागदपत्राची पडताळणी होणार आहे. हा,
हा.
भूतांचा राजा वेताळ अशी आख्यायिका आहे. आणि मी गेले अनेक वर्ष या शहरामध्ये येतोय. या शहराशी माझे अत्यंत जवळचे नातेसंबंध आहेत. गेले 35 वर्षापासून मी अगदी इथं मराठी शाळेत असल्यापासून मी हे देवस्थान पाहतो. या ठिकाणी अनेक सेवेकरी होऊन गेलेले आहेत. मधल्या कालखंडामध्ये येथे दादा महाराज होते आणि आम्हाला सुद्धा हा एक आनंद वाटतो बा की भूतांचा राजा वेताळ असतो, भूतांचा देव वेताळ असतो. आणि वेताळ बाबा पाहण्यासाठी आम्ही इथं कधी पंपावर पेट्रोल भरायला जर आलो, तिथं जर गर्दी असली, मला वाटतं श्रावण महिन्यात एक भंडारा बी असतो इथं, तो भंडाराही आम्ही या ठिकाणी येऊन खाल्लेला आहे.
हा, भंडारा असतो.
10-5 रुपये दानपेटीत आम्ही दान करून गेलेलो आहोत. जर मी पंपावर पेट्रोल भरायला जर आलो या ठिकाणी, तर बाबा माझ्या संग स्कूटीवर जर गावात यायचे असले तर बसून यायचे ते दादू बाबा. आणि मग ते सांगायचे का बाबा या ठिकाणी देवस्थानची जमीन आहे, देवस्थानचे कागदपत्र आहेत, देवस्थानला 2 गुंठे जमीन आहे. भविष्यामध्ये जर राजकीय लोकप्रतिनिधींनी, नगरपालिकेने, आमच्या भगिनी आमदार मोनिकाताईंनी, खासदार त्या ठिकाणी निलेश भाऊ लंके, तत्कालीन खासदार सुजय दादा, जर यांनी जर मदत केली असती बा तर या ठिकाणी एक वेताळ बाबाचा सभा मंडप आणि मंदिर उभं केलं असतं. माझ्या माहितीप्रमाणे वेताळ बाबाचे तालुक्यामध्ये हजारिक भक्त आहेत. आणखीन एक वेताळ बाबाचं पाऊतकं त्या ठिकाणी आतार आपली जी मराठी मुलांची शाळा आहे त्या ठिकाणी आहे. परंतु मुख्य स्मशानभूमी जी आहे पाथर्डीची ती कोरडगावच्या रस्त्यावर आहे. आणि ज्या ठिकाणी स्मशानभूमी असते, स्मशानभूमीला त्या ठिकाणी वेताळाचं अनुष्ठान असतं. जसं एखाद्या गावामध्ये मोठं मोठं गाव आहे आणि बजरंगाचं मंदिर असतं, तसं स्मशानभूमीचं दैवत खरं हे वेताळ बाबा आहे. जरी स्मशानचा राजा शंकर असला तरी वेताळ बाबा हे खऱ्या अर्थाने या स्मशानाचं दैवत आहे. आणि म्हणून त्या वेताळ बाबाचे जे भक्त या ठिकाणी पूजा अर्चा करतात, देखरेख करतात, झाडलोट करतात, ती त्या ठिकाणी चालू राहिली पाहिजे. आज मी या ठिकाणी प्रत्यक्ष विश्व हिंदू परिषदेचा राज्याचा प्रचारक या नात्याने, बजरंग दलाचा संपर्क प्रमुख या नात्याने मी या ठिकाणी भेट दिलेली आहे. आमच्याकडे लेखी स्वरूपात याची तक्रार प्राप्त झालेली आहे आणि म्हणून मला वरिष्ठांनी आमच्या सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी जा, स्क्वॉटची पाहणी करा, वस्तुस्थिती काय आहे ती पहा. प्राप्त माहितीनुसार या ठिकाणी 2 गुंठे जागा ही वेताळ बाबाच्या नावची आहे. त्या जागेची कागदपत्राची पडताळणी, फेरफार, लगतच्या गेलेल्या हवेची या ठिकाणी हद्द निश्चिती करून, त्याचबरोबर जुनी खरेदी कोणी दिलेली आहे, त्याच्या आधी कोणी दिलेली आहे, राशनी नावच्या इस्मानी वेताळ बाबाला जागा दिलेली आहे, राशनेने कोणाकोण घेतलेली आहे, ते पाथर्डीचे पूर्वश्रमीचे मूळ निवासी असलेले बोर्डे परिवाराने त्यांना ती जागा दिलेली आहे. ही सर्व कागदपत्राची पडताळणी केली जाणार आहे. जर कायदा सुव्यवस्था या ठिकाणी निर्माण केली, वेताळ बाबाच्या भक्ताला कोणी धक्काबुक्की केली तर या ठिकाणी सामाजिक तेढ निर्माण होऊ शकतो आणि कायदा सुव्यवस्था निर्माण होऊ शकते. याचे गंभीर परिणाम या ठिकाणी ज्यांनी कोणी कुलूप लावलेला आहे ते त्याला त्या ठिकाणी भोगावे लागतील. मी आता तात्काळ फौजदार साहेबाची, SP साहेबाची भेट घेत आहे आणि त्या ठिकाणी हे भक्तांसाठी हे मंदिर खुलं करून देण्याची मागणी करत आहे आणि शेवटपर्यंत याचा पाठपुरावा केला जाईल. जय वेताळ.
पाथर्डी प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.